पहा मुलांनो, आज आपण सममूल्य अपूर्णांक म्हणजे काय आणि ते कसे तयार करतात हे पाहणार आहोत. हे काय आहे सांगा? चपाती. या चपातीचे मी दोन समान भाग करणार आहे. गौरव इकडे ये, राजकन्या ये. आता ही चपातीचे दोन भाग केलेले मी दोघांमध्ये समान वाटले. प्रत्येकाला किती मिळाली सांगा? अर्धी अर्धी. म्हणजे या चपातीचे आपण दोन भाग केले, एका वस्तूचे दोन भाग केले आणि त्यामधला प्रत्येकाला एक एक भाग दिलाय, हो की नाही? म्हणजे अर्धा. अर्धा कसा लिहितात सांगा? एक अंश छेद दोन. याच्यामध्ये एक हा काय आहे? अंश आहे आणि दोन काय आहे? छेद आहे. तर बस खाली. पहा, आता या चपातीचे आपण चार समान भाग करणार आहोत. चार समान भाग करणार आहोत आणि ही चपाती सुद्धा आपल्याला दोन जणांनाच वाटायची. म्हणजे आपण काय करणार, गौरवला दोन भाग देणार आणि राजकन्याला दोन भाग देणार. आता आपण चपातीचे किती भाग केलेत सांगा? चार भाग केलेत आणि त्यापैकी प्रत्येकाला किती दिली आहे? दोन भाग दिले, म्हणजे दोन अंश आणि छेद चार. तरी पण आपण चपातीचे चार तुकडे केले आणि एका जणाला दोन दिले तरी ही चपाती किती आहे सांगा? अर्धीच आहे, हो की नाही? किंवा एका चपातीचे दोन भाग केले त्यापैकी एक दिला तरी किती चपाती आहे? अर्धीच आहे. म्हणजे एक अंश छेद दोन याला पण आपण अर्धाच म्हणतो आणि दोन अंश छेद चार याला पण आपण काय म्हणतो? अर्धाच म्हणतो, हो की नाही? आता पहा, आपण इथे एक टोमॅटो घेतलाय. काय आहे हा? आपण ह्याचे 8 समान भाग करणार आहे. आता पहा, या टोमॅटोचे आपण काय केले? 8 तुकडे केलेत, है की नाही? आता 8 भाग केलेत म्हणून 8 आपण कुठे लिहिणार आहे? छेदस्थानी लिहिणार आहोत खाली, है की नाही? आणि त्यापैकी प्रत्येकाला म्हणजे याला गौरवला 4 भाग दिले आणि राजकन्याला 4 भाग दिले, म्हणजे किती किती टोमॅटो मिळाला? याला अर्धाच मिळाला. म्हणजे हा एका वस्तूचे 8 भाग केले त्यापैकी प्रत्येकाला 4 दिले, याला सुद्धा आपण काय म्हणतो? अर्धाच म्हणतो. आलं लक्षात तुमच्या? हा पण अर्धाच आहे, एक अंश छेद दोन पण अर्धाच आहे, दोन अंश छेद चार पण अर्धाच आहे आणि चार अंश छेद आठ पण अर्धाच आहे. हे अपूर्णांक जरी वेगवेगळे असले तरी त्यांची किंमत काय आहे? सारखीच आहे, अर्धाच आहे किंवा सारखीच आहे. म्हणून अशा अपूर्णांकांना काय म्हणायचं? सममूल्य अपूर्णांक. काय म्हणायचं?
सममूल्य म्हणजे सारखी किंमत असणारे. या पूर्णांकाची किंमत काय आहे? सारखीच आहे. हा, इथं मी दोन आकृत्या काढलेल्या आहेत. या पहिल्या आकृतीचे किती भाग केले? आणि दुसऱ्या आकृतीचे किती भाग केले? आता यापैकी किती भाग रंगवलेत ते सांगा मला. किती भाग रंगवले? दोन भाग रंगवलेत. म्हणजे या आकृतीचे तीन भाग केलेत आणि त्यापैकी दोन रंगवलेत. म्हणजे कोणता अपूर्णांक तयार झाला? 2 अंश छेद 3. 2 अंश छेद 3. आता या आकृतीचे मी किती भाग रंगवलेत ते सांगा. आपण भाग किती केलेत ह्याचे? आणि त्यापैकी रंगवलेत किती? 4. पण आकृती पाहून आपल्या असं लक्षात येतंय की या आकृतीचा आणि ह्या आकृतीचा रंगवलेला भाग सारखाच आहे. म्हणजे इथून इतकी ही आकृती रंगवली आणि ही आकृती इथून इतकी रंगवली, म्हणजे रंगवलेला भाग सारखाच आहे. म्हणजे 2 अंश छेद 3 आणि 4 अंश छेद 6 हे अपूर्णांक सुद्धा कसे आहेत? सारखेच आहेत. म्हणजेच काय आहे? सममूल्य आहे. आले लक्षात तुमच्या? सममूल्य अपूर्णांक म्हणजे काय ते? आता आपण सममूल्य अपूर्णांक कसे तयार करतात हे पाहूया. पहा, मी इथं दोन आकृत्या काढल्यात, ह्या समान आहेत. तर यापैकी वरच्या आकृतीचे किती भाग केलेत सांगा? 5. त्यापैकी आता किती भाग रंगवलेत ते सांगा. 2. म्हणजे अपूर्णांक कोणता तयार झाला आपला?
2 छेद 5.
आता ही खालची आकृती तिच्या एवढीच आहे, परंतु हिचे आपण किती भाग केले? 15 भाग केले. त्यापैकी किती भाग रंगवलेत ते सांगा. 6 भाग रंगवले. पण ही आकृती पाहता आपल्या असं लक्षात येते की ह्या आकृतीचा रंगवलेला भाग आणि या आकृतीचा रंगवलेला भाग काय आहे? सारखाच आहे. म्हणजे 2 अंश छेद 5 आणि 6 अंश छेद 15 हे अपूर्णांक कसे आहेत? सममूल्य आहेत, सारख्याच किमतीचे आहेत. म्हणजे 2 अंश छेद 5 बरोबर 6 अंश छेद 15. या अपूर्णांकाकडे पाहिलं असता आपल्या असं लक्षात येतंय की 2च्या तिप्पट 6 आहे आणि 5च्या तिप्पट काय आहे? 15 आहे. म्हणजेच यावरून आपल्या एक गोष्ट लक्षात येते की या अपूर्णांकाच्या अंशाला आणि छेदाला जर आपण 3 ने गुणलं तर हा पुढील अपूर्णांक आपल्याला मिळतोय. म्हणजे अपूर्णांकातील अंशाला आणि छेदाला एकाच शून्येतर संख्येने गुणलं असता मिळणारा अपूर्णांक काय असतो? सममूल्य अपूर्णांक असतो. पहिल्या अपूर्णांकाशी सममूल्य असतो. आपण गुणाकार करून जसा सममूल्य अपूर्णांक मिळवू शकतो तसा भागाकार करून आपल्याला सममूल्य अपूर्णांक मिळवता येईल का?
तर भागाकार करूनही आपल्याला सममूल्य अपूर्णांक मिळवता येतो. जर दिलेल्या अपूर्णांकातील अंशाला आणि छेदाला एकाच संख्येने भाग जात असेल तर भागाकार करून मिळणारा अपूर्णांक पहिल्या अपूर्णांकाशी सममूल्य असतो. आपण एक उदाहरण पाहूया. 6 अंश छेद 12 या अपूर्णांकातील अंशाला आणि छेदाला दोघांना कोणत्या संख्येने भाग जातो सांगा?
2.
2 ने भाग जातो. 2च्या पाड्यामध्ये 6 आहेत आणि 2च्या पाड्यामध्ये 12 पण आहेत, म्हणजे 2 ने भाग जातो. आपण ह्या दोघांनाही 2 ने भागून बघूया. 6 भागिले 2, 12 भागिले 2, काय उत्तर येईल? बेच्या पाड्यात किती नंबरला 6 आहेत? 3 नंबरला, म्हणजे बेत्रिक 6 वरील 3 आलं आणि खाली किती येईल बेच्या पाड्यात?
3.
6.
6.
3, 3 अंश छेद 6, म्हणजे 6 अंश हा 6 अंश छेद 12 हा पूर्णांक पहिला आहे आणि भागाकार करून मिळालेला पूर्णांक आहे 3 अंश छेद 6.
3 6.
तर हे दोन अपूर्णांक काय आहेत? सममूल्य अपूर्णांक आहेत.
सममूल्य.
म्हणजे ज्याप्रमाणे आपण अंशाला आणि छेदाला एकाच शून्येतर संख्येने गुणून सममूल्य अपूर्णांक मिळवू शकतो, त्याचप्रमाणे आपण दिलेल्या अपूर्णांकातील अंश आणि छेद या दोन्ही संख्येला एकाच संख्येने जर भाग जात असेल तर भाग दिल्यावर मिळणारा अपूर्णांक काय असतो?
सममूल्य.
सममूल्य अपूर्णांक असतो. आले लक्षात तुम्हाला सममूल्य अपूर्णांक कसे मिळवायचे ते? अंशाला आणि छेदाला एकाच संख्येने गुणून किंवा एकाच संख्येने भागून आपण सममूल्य अपूर्णांक मिळवू शकतो. तर अशा प्रकारे तुम्ही उद्याच्याला 5 अपूर्णांक घ्यायचे आणि प्रत्येकाचे 10 सममूल्य अपूर्णांक लिहून आणायचे. आले लक्षात?
हो.